या ठिकाणी आपण उपोषण आंदोलन करू शकतो बांधवांनो, पण संसद आणि विधानसभा या कायदेमंडळामध्येच आपला हा प्रश्न सुटणार आहे. आणि जी दुटप्पी भूमिका बाहेर घेतली जाते की ओबीसीतनं आरक्षण मराठा समाजाला द्यायचं का नाही, द्यायचं असेल तर द्या म्हणून हात वर करा, नसाल तर नाही म्हणून करा. आणि ज्या मराठा बांधवांना ओबीसीतनं आरक्षण नकोय त्याही बांधवांनी, ते आपलेच बांधव आहेत, त्यांनी आपलं प्रतिज्ञापत्र शासनाकडे द्या, मला इतर ह्याच्यातनं आरक्षण राहू द्या, मला ओबीसीत नका. आणि ही प्रामाणिक भूमिका घेऊन या ठिकाणी मी माननीय अध्यक्ष नार्वेकर साहेब यांना विनंती केली आहे. आणि मला आणखी विनंती करायची आपल्या सगळ्या माध्यमांच्या माध्यमातून नार्वेकर साहेबाला, नार्वेकर साहेब आपण या गोष्टीला उशीर लावू नका, तातडीनं सर्व पक्षीय नेत्यांची बैठक बोलवा, त्या सर्व पक्षाला सुद्धा मी पत्र दिले, ताबडतोब विधानसभेचं अधिवेशन विधानसभेच्या आत बोलवण्याची तुम्ही कारवाई करा. आचारसंहिता झाल्यानंतर, निवडणुका झाल्यानंतर आमचा हा आपला जो गोरगरीब मराठा समाज बांधव आहे, या मराठा समाज बांधवाची फसवणूक होणाऱ्या बांधवांनो मी प्रामाणिकपणाने सांगतो. त्यामुळे राज्यातील माझ्या सगळ्या मराठा समाज बांधवांना विनंती करतो की फसवणूक होण्यापेक्षा सगळ्या आमदारांच्या घरोघरी जावा, सगळ्या आमदारांना अधिवेशन विशेष बोलावं अशा पद्धतीचं पत्र घ्या आणि त्या ठिकाणी सगळ्या पक्षांनी आपापली भूमिका स्पष्ट करावी आणि विशेष अधिवेशन त्या ठिकाणी बोलावं. या ठिकाणी मराठा समाजामध्ये कुणी फूट पाडण्याचा प्रयत्न करू नये. आता मला आनंद झाला, केदारे साहेबांनी सांगितलं, मी ऐकून होतो वान्यराची गोष्ट, नक्कीच त्या पण वान्यरांनी इथे येऊन महाराजांच्या पाया पडून आपली भूमिका स्पष्ट करावी, कारण कुठेही काळ्या आणि काटक्या खावण्याचं काम या ठिकाणी कोणी करू नये.